प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये फटाके उडाले, आनंद साजरा झाला. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कारण हिंदी चॅनल सुद्धा आणि वर्तमानपत्र या बातमी दाखवत होते, त्याच्यामुळे जिथे जिथे मागासवर्गीय आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, समता परिषद आहे, त्या त्या सर्व ठिकाणी जे आहे अतिशय उत्साहानं जे आहे या कृतीचं जे आहे स्वागत करण्यात आलं आणि ती बातमी जी आहे लाखोपर्यंत लोकांपर्यंत नेण्याचं काम मीडियानं केलं. महाराष्ट्रात तर सगळीकडेच झालं. त्याचे अनेक आपण सुद्धा वर्तमानपत्राची कटिंग पाहिली आणि तुमच्याच मीडियाने अनेक ठिकाणी दाखवलं. आज सुद्धा जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेला डी ओ टी असेल आणि इतर सगळे ठिकठिकाणी जिथे जिथे गावं आहेत त्या त्या ठिकाणापासून खास अडवून स्वागत, त्याच्यानंतर घोटीला मोठं स्वागत, इगतपुरीला मोठं स्वागत, नाशिकला मोठं स्वागत, ते सगळं सुरूच होतं, प्रचंड गर्दी. आणि त्यानंतर जे आहे राष्ट्रवादी भवनामध्ये सुद्धा स्वागत, ते सगळं करीत असताना या रोडवर येताना सुद्धा आपल्या मतदारसंघातील मतदाराच्या मतदारसंघाच्या बाहेर सुद्धा विशेषतः निफाड आणि इतर सगळ्या ठिकाणी चौकामध्ये स्टेज वगैरे टाकून विंचूरला स्टेज वगैरे टाकून प्रचंड उत्साहामध्ये लोकांनी स्वागत केलं.
सर तुम्ही
असं मी मगाशीच सांगितलं, जिंदगीमध्ये माझ्या नेहमी चढउतार आले आणि जो सामाजिक कार्यामध्ये एखाद्या समाजासाठी विशेषतः पिछडे वर्गासाठी लढतो त्याला अनेक वेळा अडचणी सोसाव्या लागतात, भोगाव्या लागतात. हा आपला इतिहास आहे, आपला इतिहास. आणि छत्रपतींपासून छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर सगळ्यांनीच हे सगळं भोगलेलं आहे. छत्रपतींच्या विरुद्ध सुद्धा जे आहेत गोर गरीब एकत्र झाले, पण मोठे मोठे लोक विरोधात नाही, लढावं लागलं.
नाही, हा प्रश्न हा
आम्ही सुद्धा जेव्हा सामाजिक काम करू समाजासाठी, बाकी राजकारण हे सगळं फक्त राजकारण करतात त्यांना फारसा त्रास होतो. मग ज्यावेळेला एखाद्या समाजासाठी आणि पिछडे समाजासाठी जेव्हा आपण काम करतो मागास समाज, त्यावेळेला त्रास होणार असं ओळखूनच सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही कामाला लागलो.
नाही, हा प्रश्न विचार.
बिलकुल जे लोक माझ्याबरोबर होते ते लोक होतेच, आता ते एक आहे जे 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 नव्हते सुद्धा जे आहे, पण हे सगळ्या प्रसंगामध्ये होतं. निवडणुकीमध्ये मतदान निवडणूक होईपर्यंत दुसऱ्या पक्षाचं काम करणारे लोक, हा पक्ष निवडून आला.